चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण वर्षाने आलोय, चालू आहे, त्यामुळे आज आपली चिकन पार्टी, हर वर्षीप्रमाणे आपली चिकन पार्टी असते, त्यामुळे आज आपली चिकन पार्टी सुरू करणार. तर त्याची आपण प्रक्रिया बघणार आहोत, तर आपली कशी पोरं मजा करतात, त्यामध्ये कसं बनवतात, एक वेगळाच आपल्याला आनंद असतो, त्या आपण बघणार आहोत.
झाला चालू सर्व आमचा. त्याला अजून बोलायचं बाकी आहे.
तर चला बघूया.
इकडे सर्व चालू झालं. ते चिरकुडी आहेत ह्या पोरी, चिरतात लय.
जसं की तुम्ही बघताय, हे बघा इथं चालू आहे आपले पातेरे दादा स्वागत आणि प्रभू दादा आहेत, ते सगळे तयारी करत आहेत.
तुम्ही गाणं तुम्हाला शाळेतले गाणे माहित नाही.
हे बघा, कांदा, टोमॅटो पेरी वगैरे सगळं मसाले रेडी होत आहेत आज. आणि मस्त की पाच किलो चिकनची आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत. आणि तिकडे प्रभूदादाने आपले भात शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे आणि थोडं चिकन कच्चं राहू नये म्हणून त्याची पण प्रक्रिया चालू आहे. बघूया आता पुढची प्रोसिजर. फ्राय होत आहे आणि पातेरे दादा आता फ्राय करत आहेत कांदा,
ते चिरतो
इकडे इस्तो इजाले
जसं तुम्ही बघताय.
तुम्ही अरे या चिरतो किती आहे ना, या शाळेतली गाणी पण माहित नाही.
आणि इकडे आईसाठी थोडी मेहनत चालू आहे.
इस्तो इजाले.
गावचं ठिकाण आहे, इस्तोवरती सगळं होत आहे, मस्तपैकी गावठ्या पद्धतीने होत आहे.
शाळेतली गाणी पण येत नाही.
तर बघूया फ्राय होत आहे कांदा आता.
सगळ्यांनी या.
काय बोलू, टाका काहीतरी चालू ठेव.
काय बोलायला की बंद करायचं? बघतच राहा, बघतच राहा.
अरे हा पहिला
तेल तेल टाक, कमी पडलाय
तेल किती आहे? अर्धा किलो तेल वाचलाय.
तेल कमी
काय?
नको जास्त टाकू सगळं.
तो मधी
बरोबर आहे ते जायला तो वरती पावतं.
काय समजू.
हा हे पेस्ट कधी टाकणार मग?
हा मग हातावर होऊ दे. हा लाल झाला का की टाकून देतो बरोबर.
माझा घेतला थांबा. मला सांगितलं.
घेतो सगळ्यांना घेतो का? नावा सगळं घेतो.
ए चल, ए चल बाहेर.
हे अण्णा खोबरा नाही किती खोबरा
आणला हो काय?
आणलेला आहे.
हे चिकन आहे.
म्हणजे नारळ, एक नारळ फोडा ना, नारळ.
तुला राहू दे आता.
तसं नाही. नारळ देऊ? व- हा नारळ फोडा.
जसं की तुम्ही बघताय आता आपली ग्रेव्ही झालेली आहे तयार. हे बघा टेक्स्चर मस्त आलेला आहे, असं एकदम अशी घट्ट अशी ग्रेव्ही झालेली आहे आता. हे बघा, हे बघा मस्त अशी ग्रेव्हीला तेल बघा कसा मस्त सुटलाय. असं ग्रेव्ही बघताय तुम्ही झालेली आहे. आणि आता चिकन टाकण्याची, चिकन आता ॲड करणार आहोत आपण त्याच्यामध्ये. तर बघूया आता स्वागत दादा काय म्हणतायत. स्वागत दादा, चिकन ॲड करायचं आहे का?
ऍड कर बेटा.
तर ॲड करतोय आता आपण चिकन. जसं की तुम्ही बघताय
अशी नको उडल तोंडावरती, असा काढून टाक.
काय काम आहे?
हात हातात काढू.
काय बनवता रे पोरांनो?
वाटाण्याची भाजी.
जेवायला जेवायला तुम्ही नाही आमच्या घरात जेवाय नाही, तिथं जेवा.
नाही तर
बरं झालं तू चालू आहे. आई कशाला बोलवतेस?
हे नशीब.
आई, इथं आला आहे.
जेवायला मामा जेवायला बाबा
कुठे?
पांड्या.
ही ग्रेव्ही आता रेडी झालेली आहे.
ए, चल ये. ए, चल ये. ये.
काय बोलतोय?
चल ये.
बघताय आता आपण चिकनला आता आपली ग्रेव्ही ॲड होते. जसं बघताय मस्त अशी घट्ट अशी ग्रेव्ही आहे. बघा असा मसालेदार चिकन असा झालेला आहे. मस्त असा वास पण सुगंध असा येतोय मस्त अशी. जसं तुम्ही बघताय आता पाठी इथं आपली वरची वाडीची पोरं आहेत, सगळी मस्त तयारीत आहेत आता खाण्याच्या.
घरात चल, तुला दाखवतो बरोबर.
फक्त आता बनायचं बाकी आहे.
हे बाहेरची चूल आहे ना?
आणि मस्त असं चाकून बघितलेलं आहे, मसाला एकदम घट्ट आणि तिखट गावठी पद्धतीने झालेला आहे.
काय नॉनव्हेज बरं का तुझी? हरवू आपण नंतर.
तर बघूया आता.
सांग तुला.
आणि याचा आपण आता रस्सा बनवणार आहोत, मस्त झणझणीत रस्सा, गावठी पद्धतीने रस्सा बनवणार आहोत.
बाय कधी शिजती बाय दोन काढलं.
हाय गाईज, जसं की आता बघता आता आपला चिकन पण झालेला आहे. आणि हे बघ, अ, पा- स्वागत दादाने आपला ही काढलेला आहे, आता चिकन रस्सा काढलेला आहे. आणि टेस्ट करतात आपले प्रभू दादा, अ, प्रभू सकपाळ आपले टेस्ट करायला बघूया त्यांच्या ह्याच्याने. हे बघा ती जुनी पद्धत.
समाधान.
अ, तर कसं आलं दादा?
कडक, एक नंबर झालाय.
एक नंबर झालेलं म्हणतायत ते. एक नंबर चिकन रस्सा बघताय.
या गाईज खायला या.
हे बघा मस्त असा झणझणीत तिक रस्सा झालेला आहे. आणि इकडं बघता मस्त असा ही झालेला आहे.
काय वा, एक नंबर.
हे बघा असं हे बघा चिकन एकदम भरभरून, जास्त रस्सा पण नाही आहे, मस्त आहे की.
वा.
हे बघा अजून थोडं बॉईल झालं की एकदम असं घट्ट असा रस्सा बनेल आणि काय टेस्टी. आणि तिकडे राईस आणि अंडा बॉईल, अंड्याचा रस्सा सुद्धा होणार आहे. आणि मस्त असा बेत झालेला आहे.